नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहेत. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 करण्यास सरकार राजी, पण काहीचा विरोध. मुख्यमंत्र्यास पत्र सादर, दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी सादर. या संदर्भामध्ये ब्रेकिंग न्यूजचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यास सरकार राजी, पण काहीचा विरोध. मुख्यमंत्र्यास पत्र सादर 16/2/2024. या पत्राचा संदर्भ आणि स्पष्टीकरण बातमीचे पुढील प्रमाणे पाहूया. राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यास विरोध होत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वाढवून देण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर बऱ्याच दिवसापासून होत आहे. याबाबत राज्याचे विधानसभा सदस्य श्री जयंत राजाराम पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांना पत्र लिहून अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वरून 58 वरून 60 करण्याचा विरोध दर्शवला आहे. या संदर्भात सविस्तर पत्राचा संदर्भ आपण पाहूया. सदरचा पत्र दिनांक 16/2/2024 रोजी मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले असून सदर पत्रामध्ये माननीय जयंत पाटील यांनी नमूद केले आहे की राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 पर्यंत वाढवल्यास असल्याचे वृत्त समजते आणि या संदर्भात नमूद करण्यात येते की राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवून 60 वर्षे केल्याने आगामी 2 वर्षात शासन सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी होईल, पण ज्यामुळे नवीन बेरोजगार चे कर्मचाऱ्याचे प्रमाण कमी होईल. पर्यायाने बेरोजगारीचे प्रमाण अधिक झालेले आहे आणि अधिक होईल. सध्या राज्यात कर्मचारी यांना पदोन्नतीमध्ये मोठ्या प्रमाणात कुंठितता असल्याने राज्य शासनात शाश्वत प्रगती योजनेचा लाभ द्यावा लागतो, ज्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय अजूनही वाढवण्यास कुंठित करण्यास वाढ होऊनही कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळालेला नाही आणि सद्यस्थिती सेवानिवृत्तीचे वय 60च्या उंबरठ्यावर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना कालिक वेतन वाढ मिळाल्याने त्यांचे मासिक वेतनही सुद्धा जास्त आहेत आणि त्यांच्याऐवजी नवीन नियुक्ती अधिकारी आणि कर्मचारी यांना शासनास कमी वेतन द्यावे लागते. यामुळे शासनाच्या वेतनावर होणारा खर्चाचा बचत होईल आणि त्याचबरोबर 2 वर्षानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून आणखी वाढ होऊन निवृत्ती वेतन आणि इतर आर्थिक लाभ करिता खर्चाचे मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आणि तर राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वय 60 वर्ष करण्यास अन्यायकारक निर्णय घेऊ नयेत अशी सदर पत्रात माहिती पत्रामध्ये माननीय जयंत पाटील यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री यांना सादर केलेले सविस्तर पत्र हे पुढील प्रमाणे आहे. जयंत राजाराम पाटील यांनी 16 तारखेला दिले आहे आणि त्यांच्या पत्राचा विषय आहे शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे वय 58 वरून 60 न करण्याबाबतचा विषय असून हे पत्राचा संदर्भ आपण सांगितला आहे आणि ही त्यांची डिजिटल सही पत्रावर दिसत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.